Hi, good morning. It's not good morning, it's bad morning. माझं म्हणजे एखाद्याची वेळ खराब असते, एखाद्याचा दिवस खराब असतो, पण एवढा खराब माझ्याबरोबर आज सकाळपासून एवढं काहीतरी झालं ना की मला असं वाटतं की का का माझ्याच बरोबर, मीच का? सकाळी रूममधून निघाले, अर्धा रस्त्यात आले, अर्धा पण नाही रस्त्यात, मी स्टेशनला आले CSTला आणि माझी चप्पल तुटली. चप्पल तुटली. टॅक्सीवाल्याला विचारलं, बाबा जाणार का, जाणार का, मीटरनी जाणार का, मीटरनी जाणार का? तर मीटरनी जायला कोणीच रेडी नाही. सगळे म्हणतात मॅडम शेअरिंगवाला आहे, शेअरिंगवाला आहे, जायला 100 लागतील, यायला 100 लागतील. 100मध्ये मी 200मध्ये मी दोन चपला येईल. म्हणजे एखाद्याच्या मजबुरीचा एवढा पण फायदा लोक कशा घेतात काय माहिती. मग ती चप्पल घेऊन मी रूमवर गेले. मग रूमवरून मी दुसरी चप्पल घातली आणि दुसरी चप्पल घालून मी इथं आले. तर बघते तर 8:25 झाले आणि माझी ड्युटी आहे 8:30. सो काही पण केलं तर मी 8:30ला जाणं is impossible. पण ठाण्याची स्लो ट्रेन गेली आणि मी कसराचा वेट करते जायचा. म्हणजे का माझ्याच बरोबर का अशा गोष्टी होतात? मी म्हणलं ही ट्रेन लवकर जाईल, जलद आहे, पोहोचेल लवकर, पण धीमी पण लवकरच पोहोचेल ना. काय किरण, काय तुझी लाईफ आहे, काय झंड लाईफ आहे, झंड. म्हणजे म्हणजे लोक आयुष्यात झंड भेटले ते तिथपर्यंत ठीक आहे, पण म्हणजे माझ्या लाईफबद्दल बोलायला मला वर्ड्सच नाही आहेत. एवढं भयानक सिच्युएशन, एवढी भयानक कंडिशन, मला नाही माहिती काय होतंय माझ्याबरोबर आणि का होतंय हे सगळं माझ्याच बरोबर. So bye, I am really frustrated. आणि आता 8:30 वाजलेत. आता इन्चार्ज विचारते की why you are so late? हिला काय सांगू माझी चप्पल तुटली? पण मी मेसेज केला निर्लज्जासारखा की माझी चप्पल तुटली आणि मला यायला उशीर झाला, कारण चप्पल तुटल्यामुळं मला माघारी रूमवरती जावं लागलं, चप्पल चेंज करावी लागली, कारण मी बघितलं तिथं चप्पल कुठं भेटते का स्टेशनवर, पण चप्पल कुठं भेटली नाही आणि त्याच्यामुळं मला अजूनच खूप जास्त उशीर झाला. आणि मी आता त्यांना मेसेज केला आहे की मला उशीर होईल. तर वाई म्हणते, वाईचं उत्तर दिलं की माझी चप्पल तुटल्यामुळे माझी ट्रेन मिस झाली आहे आणि आता 8:30च्या ड्युटीला 8:33ची ट्रेन आहे, त्यांनी मी चालली आहे. तर तुम्हाला असं पण नाही म्हणू शकत की प्रे फॉर मी की मी लवकर पोहोचावी, कारण मी लवकर पोहोचणार नाही हे मला माहिती आहे. त्यामुळं देव पण आता <laughs> काय नाही करू शकणार. So bye, I am really very frustrated. आणि ते फ्रस्ट्रेशन मी सोशल मीडियावरती कसं काढणार? बॉयफ्रेंड पण नाही की बॉयफ्रेंडवर तरी फ्रस्ट्रेशन काढलं असतं, पण तो पण नाही आयुष्यात.
So let me frustrated, let me be frustrated. Bye bye. आणि माझ्या लाईफमधल्या फ्रस्ट्रेटेड गोष्टी, म्हणजे फनी थिंग्स, इमोशनल थिंग्स आणि अजून काय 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 ऐकायसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
सर्व प्रवाशांनी लक्ष द्या.
जर तुम्ही लाईक केलं तर मी असे व्हिडिओ बनवत राहील आणि तुम्ही सबस्क्राईब केलं तर मला अजून उत्साह वाढेल.
सर्व प्रवाशांनी लक्ष द्या. कल्याणला जाणाऱ्या जैन लोकल ही लोकल भायखळा, दादर, कुर्ला, घाटकोपर, मुलुंड, ठाणे, डोंबिवली या स्थानकावर थांबेल.
आणि तुम्ही जर माझे व्हिडिओ पूर्ण बघत बसले तर मग मला खूप चांगलं वाटेल आणि असं थोडी मी मोटिवेट होईल.
सभी यात्रीगण ध्यान दें, ये कल्याण जाने वाली तेज लोकल है. ये लोकल भायखला, दादर.
भाई, म्हणजे आता म्हणजे हद्द म्हणजे हद्दच झाली. ही ट्रेन लवकर आली पण तिचा टायमिंग 8:36 होतं आणि ती ट्रेन उशीर आली पण तिचं टायमिंग 8:33 होतं. पण ही लवकर आली म्हणून मी हिच्यात बसले आणि ती उशीर आली म्हणून मी तिकडे गेलेच नाही, पण ती लवकर निघून गेली आणि ही अजून पण इथंच आहे आणि माझ्या ड्युटीचा टायमिंग होऊन गेला आहे. मला लाज लाज वाटते, मी ड्युटी करते. मला समजत नाही मी काय करू. माझी इच्छा असून मला वाटतं की माझा गळा पकडून असा गदा गदा हलवून मला मारून टाक. नाही, माझ्याकडे माझं फिलिंग शेअर करायला शब्द नाही आहेत. So bye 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 bye.